आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, जगातील सर्वात जुना देश कोणता आहे? ए चीन, B America, C Bharat, D Australia. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भारत. पुढचा प्रश्न आहे, गंगा नदीची सुरुवात कुठून झाली? A Chambal, B Bengal, C हिमनद व डी अलकनंदा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी हिमनद. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या दिवशी पृथ्वी सूर्याच्या खूप लांब असते? ए 2 जून, बी 4 जुलै, सी 5 एप्रिल, डी 7 एप्रिल. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 4 जुलै. पुढचा प्रश्न आहे, कोणते फळ खाल्ल्याने सूज कमी होते? ए लिंबू, बी डाळिंब, सी किवी, डी अननस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अननस. पुढचा प्रश्न आहे, हत्ती आपल्या सोंडेत किती लिटर पाणी ठेवू शकतो? ए 5 litre, B 8 litre, C 7 litre, D 10 litre. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 8 लिटर. पुढचा प्रश्न आहे, चंद्रावर लावलेले पहिले झाड कोणते आहे? ए आंबा, बी कापूस, सी पेरू, डी तुळस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कापूस. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या झाडाखाली झोपल्याने माणूस मरू शकतो? ए चिकू, बी चिंच, सी आंबा, डी कडुलिंब. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी कडुलिंब. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात एकही ट्रॅफिक सिग्नल नाही? A Bhutan, B Japan, C America, D Great Britain. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भूतान. पुढचा प्रश्न आहे, ताजमहलची उंची किती मीटर आहे? A 50 metre, B 70 metre, C 73 metre, D 83 metre.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 73 मीटर. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.